नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed सीईटी result जो की नुकताच प्रदर्शित झालेला आहे, तो आपण पाहिला असेल. सर्व पात्र उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. तसेच आपला जर रिझल्ट पाहायचा राहिला असेल तर आपली सीईटी सेलची जी वेबसाईट आहे ती म्हणजेच www.cetcell.mahacet.org यावरती आपण आपला रिझल्ट चेक करून घ्यावा, पाहून घ्यावा. विद्यार्थी मित्रो, रिझल्ट लागल्यानंतर आपली जी पुढची प्रोसेस आहे, जिला आपण कॅप राऊंड असं म्हणतो, या संदर्भात असणाऱ्या आपल्या शंका कुशंका आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आपल्या प्रत्येक बाबीचे आपल्याला उत्तरे मिळतील. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रो, आपलं जे पोर्टल आहे cetcell.mahacet.org ते कार्यान्वित झालेलं आहे. ॲडमिशन प्रोसेस 2025-26 आपल्याला इथे दिसत आहे. CET examination academic year 2025-26 हे आपल्याला इथे दिसत आहे. वरी जे टायटल होतं ते आता चेंज झालेलं आहे. 24-25 ऐवजी 25-26 असं चालू वर्षाचं पोर्टल आपल्याला दिसत आहे. आता रिझल्ट लागल्यानंतर आपला कॅप राऊंड सुरू होणार आहे. कॅप राऊंड म्हणजेच सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस 2025-26 याला आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. टायटल आपण इथे पाहू शकता. त्यानंतर वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला B.Ed हे इथं पाहायला मिळते. B.Ed ला आपल्याला क्लिक करायला लागेल. आपण B.Ed ला क्लिक केलं आहे, परंतु आपली जी कॅप प्रोसेस आहे अजून सुरू होणं बाकी आहे आणि आपल्या वेबसाईटचं मेंटेनन्स चालू आहे. यासाठी आपण तत्पूर्वी काय करूया तर 2024-25चं जे पोर्टल आहे म्हणजेच मागील वर्षीचे जे प्रवेश झालेले होते कॅप 2024 असं आपण टाईप करूया आणि तिथे ज्या अपडेट्स आहेत किंवा तिथे ज्या प्रक्रिया आहेत ज्या आपल्या पुढे होणार आहेत त्या प्रक्रिया आपण पाहूया. विद्यार्थी मित्रो, कॅप प्रोसेस 2024-25वरती आपण आलेलो आहोत. ॲडमिशन 2025 किंवा 24-25 किंवा कॅप 2024-25 असं जरी आपण टाईप केलं तरी आपल्याला इथे पोहोचता येतं. त्यावेळेसचं न्यू आत्ता आपल्यासाठी ओल्ड आहे, याला आपण क्लिक करूया. आपण B.Ed ला क्लिक केलं आहे. मागील वर्षीचं हे पोर्टल आहे, आपण बिलकुल विसरू नये. 2024 mahacet.org अशी ती वेबसाईट त्यावेळेस होती. आता आपण इथे पाहू शकता, वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला विविध इथल्या त्याचे नोटिफिकेशन्स पाहायला मिळतात. आपल्याला फक्त इथे एकच बाब पाहायची आहे, ती म्हणजेच ॲडमिशन शेड्यूल. आपण ॲडमिशन शेड्यूल ओल्ड म्हणजेच 2024-25 पाहूया. 10 सप्टेंबरला गेल्या वर्षी हा शेड्यूल पब्लिश झालेला आहे. आपण त्याला क्लिक करताच ओपन याला आपण क्लिक करूया.
विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारचा शेड्यूल आपल्याला आलेला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर आपण टायटल पाहू शकता, अपडेटेड सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्याला आपण कॅप राऊंड असं म्हणत असतो. 2024-25चा कॅप राऊंड आहे हा मागील कॅप राऊंड. यामध्ये आपल्याला काय करावं लागतं, तर एक टेबल त्यांनी दिलेला होता, सिरियल नंबर, त्यानंतर डिटेल्स, त्यानंतर डेट्स. तर सिरियल नंबरमध्ये आपल्याला टायटल त्यांनी दिलेले पाहायला मिळतात. त्यानंतर डिटेल्स म्हणजे कोणतं काम आपल्याला करायचं आहे किंवा आपली ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम सर्वांना रजिस्ट्रेशन करावे लागते. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन फॉर MS म्हणजे महाराष्ट्र स्टेट स्टुडंट आणि OMS म्हणजे out of Maharashtra state students किंवा कॅन्डिडेट्स. तर विद्यार्थी मित्रो, एक मोठा कालावधी आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी दिलेला असतो, जो की आपला शेड्यूल अपलोड झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. यावर्षीचा शेड्यूल अजून येणं बाकी आहे. हा मागील शेड्यूल आपण पाहत आहोत. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला करायचं आहे ते कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला सर्व जे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात, त्यामध्ये 10वीचा मार्क मेमो असेल, 12वीचा मार्क मेमो असेल, तिन्ही वर्षाचे म्हणजेच फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर हे तिन्ही जे आपले मार्क्स मेमो आहेत, म्हणजेच फर्स्ट इयरचा मुख्य मार्क मेमो कोणता असतो तर सेकंड सेमिस्टरचा, त्यानंतर फोर्थ सेमिस्टरचा मार्क मेमो म्हणजे सेकंड इयरचा मार्क मेमो आणि शेवटच्या सेमिस्टरचा मार्क मेमो जो सिक्स सेमिस्टरचा मार्क मेमो, या तिन्ही मार्क मेमो आपल्याला लागतात, ते आपल्याला अपलोड करावे लागतात. त्यानंतर इतर जे डॉक्युमेंट्स आहेत त्या त्या कॅटेगरी वाईज आपण ज्या कॅटेगरीत ॲडमिशन घेणार आहेत त्याप्रमाणे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागतात. आणि त्यानंतर त्यांची ई स्क्रुटिनिटी होते, म्हणजेच इलेक्ट्रॉनिकली म्हणजेच कॉम्प्युटराईज पद्धतीने त्याला चेक केलं जातं, त्याचीही डेट इथं आपल्याला दिलेली पाहायला मिळते. त्यानंतर मग काय होतं तर होतं display of alphabetical merit list round first. सगळ्यात अगोदर आपल्याला फर्स्ट राऊंडची मग मेरिट लिस्ट लागलेली पाहायला मिळते. त्याचा कालावधी कधी पब्लिश होणार आहे तो अगोदरच दिलेला असतो. त्यानंतर काही त्रुटी जर राहिल्यास, ज्याला आपण ग्रॅव्हन्सेस असं म्हणतो, तर ग्रॅव्हन्सेस आपल्याला काय करावे लागतात, दिलेल्या कालावधीमध्ये दूर करावे लागतात, त्रुटी दुरुस्त कराव्या लागतात. त्यानंतर आपली फायनल मेरिट लिस्ट लागते राऊंड फर्स्टसाठीची. राऊंड फर्स्ट सर्व अगोदर आपल्याला झालेलं पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला भरावा लागतो ऑप्शन फॉर्म. तर ज्यावेळेस विद्यार्थी मित्रो, राऊंड फर्स्ट इथपर्यंत काय आहे तर आपले मार्क्स CET सेलला माहीत होतात, CET सेलनीच आपल्याला मार्क मेमो दिलेला आहे, परंतु आपली मेरिट लागतं. मेरिट लागल्यानंतर मग आपल्याला ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी लॉग इनमध्ये अवेलेबल होतात. ऑप्शन फॉर्ममध्ये आपल्याला कॉलेजचे नंबर टाकायचे असतात, तिथे कॉलेजचे ॲड्रेसेस, कॉलेजचं पूर्ण माहिती दिलेली असते. त्याचा एक कालावधी आपल्याला दिलेली तर पाहायला मिळतो 8, 9 आणि 10, 3 दिवसात हे करायचं आहे. 3 दिवसाचा कालावधी ऑप्शन फॉर्म भरायला आहे. पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. कुठलीही प्रक्रिया तुम्ही मिस केली तर तुम्ही B.Ed.च्या प्रक्रियेतून बाहेर पडतात, त्या राऊंडमधून बाहेर पडता. ही गोष्ट आपण नक्कीच लक्षात ठेवा. त्यानंतर मग फर्स्ट राऊंडचा आपल्याला सीक ॲडमिशन, आपल्याला ॲडमिशन घेण्याची लॉग इनमध्ये आपल्याला कळतं की आपला नंबर कोणत्या कॉलेजला लागलेला आहे आणि तो नंबर लागल्यानंतर आपल्याला त्या त्याप्रमाणे ॲडमिशन घ्यावं लागतं. 16, 17, 18, 19 आणि 20, 5 दिवसांचा कालावधी तब्बल इथं दिलेला आहे. त्या 5 दिवसाचं ॲडमिशन फर्स्ट राऊंडला आपल्याला घ्यावं लागतं. तर आपला शेड्यूल ज्यावेळेस येईल त्यावेळेस ही तारीख दिलेली असेल, नियोजित तारखेतच आपल्याला ॲडमिशन घ्यावं लागतं, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यानंतर college upload the admitted candidates on the portal. दररोज कॉलेज काय करतं, राऊंड झाला की त्या राऊंडचे त्या त्या आता इथं 16 तारखेपासून त्यांनी कालावधी दिला आहे. 16 तारखेला सायंकाळी 5 वाजता 5 वाजेपर्यंत किती ॲडमिशन झाले हे आपल्याला पाहता येतं ऑनलाईन पद्धतीने. त्यानंतर 17 तारखेला 5पर्यंत किती ॲडमिशन झाले आणि शेवटला 20 तारखेला, म्हणजेच इथं 20 शेवटची तारीख आहे 20/8, तर 20 तारखेला 5पर्यंत किती ॲडमिशन झाले हेही आपल्याला पाहता येतं. 20 तारखेला 5 नंतर जर तुम्ही कॉलेजमध्ये गेलात तर तुमचं त्या राऊंडमध्ये ॲडमिशन होत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजे दिलेल्या कालावधीमध्ये आपल्याला तिथं जाणं गरजेचं आहे, त्या त्याप्रमाणे आपल्याला शेड्यूल फॉलो करावा लागतो. मग पहिल्या राऊंडला हीच गोष्ट आहे, दुसऱ्या राऊंडला तीच बाब आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर तिसरा राऊंड परत आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. तिसऱ्या राऊंडला पहिला आणि दुसरा राऊंड हे एकत्र आहेत हे लक्षात घ्या. पहिल्या राऊंडला तुम्हाला ऑप्शन भरपूर देऊन ठेवायचे आहेत. पहिल्या राऊंडला जर नंबर लागला नाही, आपोआप तुमची सेकंड राऊंडला ऑप्शन्स कन्सिडर केले जातात आणि सेकंड राऊंडला तुम्हाला ऑप्शन टाकता येत नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे एकदाच ऑप्शन आपल्याला व्यवस्थित भरायचे आहेत. ज्यावेळेस आपला शेड्यूल येईल त्यावेळेस आपण याबद्दल अधिक बोलूया. त्यानंतर राऊंड 3, त्यानंतर राऊंड 4, अशा प्रकारे आपल्याला राऊंड झालेले पाहायला मिळतील. म्हणजेच B.Ed.चा आपलं आता प्रोसेस जी आहे तर ती आहे ॲडमिशन शेड्यूलची वाट पाहणं. आपला ॲडमिशन शेड्यूल ज्याला आपण कॅप शेड्यूल असं म्हणत असतो तो प्रदर्शित होण्यासाठी आपल्याला थोडा कालावधी लागेल. एक 8 ते 10 दिवसानंतर आपल्या CET सेलच्या वेबसाईटवरती याची सूचना येईल. ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे, त्यामुळे आपणसुद्धा CET सेलच्या वेबसाईटला नियमित भेट देत राहणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपण भेट दिल्यानंतर आपल्याला अपडेट्स कळत राहतील. आमच्या चॅनलवरती सुद्धा आपल्याला अपडेट वेळेमध्ये कळतील, ही बाब आपण लक्षात ठेवावी. विद्यार्थी मित्रो, चॅनलला ज्या कमेंट्स आलेल्या आहेत त्याबद्दल आपण थोडी चर्चा करूया, जेणेकरून आपल्या शंका कुशंका दूर होतील. तर हाय सर, 19 स्कोअर आलेला आहे असा विद्यार्थ्याचं एक म्हणणं आहे, तर ॲडमिशन भेटेल का? लक्षात घ्या, नक्कीच आपल्याला ॲडमिशन भेटेल. हे 19 मार्क नाहीत, तो 19 स्कोअर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. स्कोअरमध्ये आणि मार्कमध्ये फरक आहे, नक्कीच आपल्याला ॲडमिशन मिळेल. परत एक विद्यार्थ्याची त्याच प्रकारची कमेंट आहे, सर 88.97 आहेत तर पर्सेंटेज किती होईल? पर्सेंटेज काढण्याचा एक फॉर्म्युला आहे जो आपल्या डॉक्युमेंटेशनमध्ये त्यांनी आपल्याला दिलेला आहे. एक मोठासा असणारा समेशनचा जो फॉर्म्युला आहे, एकूण विद्यार्थी, त्यानंतर आपल्या बॅचला प्रेझेंट असलेले विद्यार्थी, आपल्या बॅचला ॲबसेंट असलेले विद्यार्थी, ह्याचं गुणोत्तर काढून पर्सेंटेज काढलं जातं. तर ते पर्सेंटेज आपल्याला काढायची गरज नाही. तर आपल्याला पर्सेंटेज जे आहे, तर आपला ऑब्जेक्शन ट्रॅकर जो आला होता, म्हणजेच आपले आन्सर की जी आली होती, आन्सर कीमध्ये आपल्याला जे प्रश्न त्यांनी मोजायचे सांगितले होते, किती गुण आपल्याला मिळाले आहेत, त्यावरून आपल्याला पर्सेंटेज काढता येतं.
त्यानंतर सर मला 72 पर्सेंटाईल आले आहे, OBC category, government कॉलेजला नंबर लागेल का? तर नक्कीच गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागेल. जरी पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला नाही तरी दुसऱ्या राऊंडमध्ये आपला नंबर नक्कीच लागेल, ही बाब आपण लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त कॉलेजेस आपल्याला द्यायचे आहेत, म्हणजेच जास्तीत जास्त फॉर्म, ऑप्शन फॉर्म ज्याला आपण म्हणत असतो, त्या ऑप्शन फॉर्मच्या वेळेस फिलअप करावेत. सर मला आन्सर कीमध्ये 42 मार्क होते आणि नंतर 31 पर्सेंटाईल आला आहे. तर आपल्याला माहीत आहे 9 प्रश्न जे आहेत CET सेलच्या 9 प्रश्नामध्ये अडचण निर्माण झाली होती, त्यामुळे काही विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज जे आहेत, ज्याला आपण मार्क्स म्हणूया, ते मार्क्स आपल्याला बदललेले पाहायला मिळतात. आणि फक्त पर्सेंटेज बदलला आहे किंवा ह्या 9 मार्कमुळे आपले मार्क्स बदलले आहेत असंही नाही, तर पर्सेंटेज आणि पर्सेंटाईल हे वेगवेगळं आहे. विद्यार्थी संख्या, अबसेंट प्रेझेंट याचंही गुणोत्तर, याचा परिणाम आपल्या पर्सेंटाईलवरती होतो आणि त्याप्रमाणे आपल्याला पर्सेंटाईल आलेलं पाहायला मिळतं. सर मला 95.57 मार्क्स आहेत कॉमर्स, तर हार्दिक अभिनंदन, एक चांगल्या प्रकारचा स्कोअर आपण मिळवलेला आहे. तर आपल्या B.Ed.साठी कॉमर्सचे जे आपले विद्यार्थी बंधू भगिनी आहेत, ज्याला आपण BCom असं म्हणतो, BComचे विद्यार्थी बंधू भगिनी, तर त्यांना 10% सीट रिझर्व असतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर 40% सीट ज्या आहेत ह्या सायन्सला असतात, म्हणजे BScला असतात, आणि उर्वरित 50% सीट्स ह्या आर्ट्सला असतात. म्हणजेच आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना नंबर लागण्याचे चान्सेस हे सगळ्यात जास्त आहेत. त्यानंतर सायन्स आणि सगळ्यात कमी चान्सेस आपण म्हणूया किंवा कमी संधी असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, तर कॉमर्सला 10% जागा आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे कॉमर्सचं मेरिट जे आहे ते सगळ्यात हाय असतं, म्हणजेच गव्हर्मेंट कॉलेजला आपल्याला नंबर लागायला जास्तीत जास्त पर्सेंटाईल लागतं ते कॉमर्सच्या म्हणजेच BComच्या बंधू भगिनींना. त्यानंतर मला 9 पॉईंट समथिंग पर्सेंटाईल आहे, मला किती पर्सेंटेज आहे? तर आताच आपण वरच्या कमेंटमध्ये सांगितलं की हे जे पर्सेंटेज आहे ते आपल्याला ऑब्जेक्शन ट्रॅकरवरून काढता येईल. तरी आपल्याला पर्सेंटेज काढण्याची गरज नाही, कारण नंबर आपला पर्सेंटाईलवरती लागणार आहे. 9 ह्या पर्सेंटाईलला नंबर आपला विनाअनुदानित कॉलेजला नक्कीच लागेल. सर मला 9.3 एक चांगलं पर्सेंटाईल आहे आले आहे, म्हणजे किती मार्क्स आहेत, तर मार्क किती पडले आहेत हे आपल्याला ऑब्जेक्शन ट्रॅकरवरून सहजपणे समजतं, ते कॅल्क्युलेट करता येतात. त्याप्रमाणे आपण ऑब्जेक्शन ट्रॅकरवरून ते कॅल्क्युलेट करावेत. ऑब्जेक्शन ट्रॅकर जो आहे आता त्यावेळेस आपण जर तो डाउनलोड केलेला असेल तर तो अवेलेबल असेल, कारण CET सेलने त्याला काय केलेलं आहे, डिलीट केलेलं आहे. ऑब्जेक्शन ट्रॅकर सध्या अवेलेबल नाही. सर माझे 51 मार्क होते पण 42 झाले. आत्ताच आपण वरती सांगितलं एक 9 मार्क जे आहेत ते आपल्याला 9 मार्क संदर्भात CET सेलमध्ये आपल्याला बदल झालेला संभवतो. ते 9 प्रश्न त्यांनी दाखवले होते, कोणते प्रश्नाच्या मार्कमध्ये बदल आहे, त्याप्रकारे आपले मार्क्स कमी झाले असतील तर आपल्याला त्याप्रमाणे कॅल्क्युलेट करावं लागेल.
एक विद्यार्थ्यांची दोन कमेंट आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर त्यांना 11.17 असा स्कोअर आलेला आहे. तर मार्क किती आहेत? तर मार्क आपण कळून घेण्याची जास्त तजवीज करू नये, कारण मार्क जे आहेत तर आपला नंबर हा पर्संटाईलवर लागणार आहे आणि ह्या पर्संटाईलला आपला नंबर नक्कीच लागेल, ही बाब आपण लक्षात घ्या. त्या अनुषंगाने आपण कार्यवाही करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त आपण कॉलेजचे ऑप्शन्स भरणं गरजेचं आहे. 425पेक्षा जास्त महाविद्यालये म्हणजेच B.Ed colleges महाराष्ट्रामध्ये आहेत, ही बाब आपण लक्षात घ्या. एक मोठी संधी आपल्याला नंबर लागण्यासाठी आहे. पर्संटाईल कमी आहे म्हणून नंबर लागणार नाही अशातली कुठलीही बाब नाही. पर्संटाईलचं सूत्र काय आहे? पर्संटाईलचं सूत्र आपल्या डॉक्युमेंटेशनमध्ये CET सेलने दिलेलं आहे, त्यामध्ये आपण ते पाहू शकता. ते एक समेशनचं असणारं एक मोठंसं सूत्र आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यानुसार आपलं पर्संटाईल आपल्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करता येतं किंवा पर्सेंटेजवरून पर्संटाईल कन्वर्ट करता येतं. परंतु ह्याला अजून एक अडचण अशी आहे, तुमच्या बॅचला असणारे एकूण विद्यार्थी म्हणजे टोटल नंबर ऑफ स्टुडंट, त्यानंतर प्रेझेंट नंबर ऑफ स्टुडंट, किती विद्यार्थी त्या टोटल तुमच्या बॅचचे फक्त, त्यापैकी किती विद्यार्थी प्रेझेंट होते, किती विद्यार्थी अबसेंट होते, ह्या तीन संख्या आपल्याला माहीत असतील तरच आपल्याला पर्सेंटेज आपलं कॅल्क्युलेट करता येईल, काढता येईल. ही बाब आपण लक्षात घ्या आणि त्यासाठी आपल्याला वेट करावा लागेल तो आपल्या समरीचा, रिझल्ट समरी म्हणून आपल्याला ते आलेली पाहायला मिळते, त्यातून आपल्याला त्या संख्या मिळू शकतात. 94 पर्सेंटाईल आहेत, गव्हर्मेंट कॉलेज मिळेल का? नक्कीच आपला हार्दिक अभिनंदन, आपल्याला गव्हर्मेंट कॉलेज मिळेल. सर माझे 9 मार्क कमी झाले आहेत, तर 9 मार्कचाच तो प्रश्न होता, म्हणजेच 9 प्रश्न जे होते CET सेलच्या 9 प्रश्नामध्ये जी गफलत झाली होती त्याप्रमाणे आपल्याला ते 9 मार्क्स कमी होऊ शकतात एखाद्या विद्यार्थ्याचे. काही विद्यार्थी 4-5 मार्कमध्ये फरक पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. मॅक्झिमम फरक हा 9 मार्क्सचा आहे. यांचं म्हणणं आहे I am searching for government institute. तर CET सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपलं पोर्टल अजून आत्ताच आपण पाहिलं, पोर्टल वर्किंगमध्ये आहे, प्रोग्रेसमध्ये आहे. तर 2024च्या पोर्टलमध्ये तुम्ही पाहू शकता, त्या पोर्टलमध्ये सर्च कॉलेज किंवा सर्च इन्स्टिट्यूट याला आपण जर क्लिक केलं तर आपल्याला तिथे एक चार्ट येतो, एक तक्ता येतो आणि त्यामध्ये मग कुठले कॉलेजेस आपल्याला पाहिजेत, गव्हर्मेंट कॉलेज पाहिजेत, गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजेस पाहिजेत, असे ऑप्शन्स येतात. तर गव्हर्मेंट कॉलेजला आपण जर क्लिक केलं तर आपल्याला महाराष्ट्रातील गव्हर्मेंट कॉलेज दिसतील. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारच्या शंका कुशंका आपल्याला नक्कीच दूर झाल्या असतील. या व्यतिरिक्तसुद्धा आपले काही अडचणी असतील, प्रश्न असतील, नक्कीच आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपल्याला उत्तर दिलं जाईल. लवकरच भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.